महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे शक्ती कवच स्तोत्र. श्री गणेशाय नमः. आई राजा उदो उदो, जय जय तुळजाभवानी महाराष्ट्राची आई. तुझ्या कृपेशिवाय आम्हा दुसरे कोणी नाही. तूच तुळजापूरची राणी, तूच आमची कुलस्वामिनी. तुझ्याच नावाने होते दिवसाची सुरुवात मंगलमय. तूच जगदंबा, तूच आदिशक्ती, तूच खरी महामाया. सदैव आमच्यावर असो तुझी कृपा आणि छत्रछाया. तुझ्या दर्शनानेच मिळे आम्हा जगण्याचे बळ. तुझ्याच शक्तीने टळते प्रत्येक संकट टळ. हे महिषासूर मर्दिनी, हे शिवप्रिया भवानी, तुझ्याच चरणी लीन होते ही अवघी दुनिया सारी. जेव्हा साध्वी अनुभूती संकटात सापडली, तिने धावा करताच तू त्वरित धावून आली. तूच त्वरिता, तूच तुळजा, भक्तांची कैवारी, हाकेला धावून येतेस तूच या कलियुगी खरी. तुझ्या या लीलेतून मिळतो आम्हाला विश्वास, संकटात असलेला भक्त तुझ्यासाठी आहे खास. आम्हीही हाक मारता तू अशीच धावून ये, आमच्या जीवनातील सर्व संकटे दूर ने. तुझ्यावरचा विश्वास कधीही ढरू न दे, आमच्या भक्तीची ज्योत मनात अखंड तेवू दे. जेव्हा महाराष्ट्र होता पारतंत्र्यात बुडालेला, तेव्हा तुझ्याच प्रेरणेने एक शिवबा होता घडलेला. त्याच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन तू झालीस प्रकट, त्याच्या हाती दिलीस भवानी तलवार तळपत. तूच the less त्याला स्वराज्याचे वरदान. तुझ्याच आशीर्वादाने वाढला हिंदवी धर्माचा मान. तूच त्याची प्रेरणा, तूच त्याची शक्ती होतीस, म्हणूनच रयतेचे राज्य साकार झाले होते. ही तुझी लीला आहे शौर्याचा इतिहास. तुझ्याच कृपेने पूर्ण झाला स्वराज्याचा ध्यास. तूच रणरागिणी, तूच चंडिका, तूच उग्ररूपिणी. तुझ्या खडगाच्या धारेपुढे पळती दैत्य. तुझे अष्टभुजा रूप आहे अत्यंत विशाल. तुझ्या क्रोधाग्नीमध्ये जळती दुष्ट आणि चांडाळ. तुझ्या सिंहाच्या गर्जनेने कापे हे ब्रह्मांड. तुझ्याच पराक्रमाने टिकून आहे हे अखंड. आमच्याही आतल्या दुर्गुणांच्या दैत्यांना मार. आमच्या मनावर सदा चांगल्या विचारांचा कर प्रहार. हे चंडिके, आम्हाला दे तुझेच तेज. आमच्या जीवनात येऊ दे विजयाची पहाट.
तुझे तुळजापूर धाम आहे शक्तीचे पीठ, तुझ्या दर्शनानेच जीवन होते श्रेष्ठ. कल्लोळ तीर्थात स्नान करता पाप धुतले जाते, तुझ्या पायरीवर माथा ठेवता शांती मिळते. तुझी चला मूर्ती हे तुझे वैशिष्ट्य खास, तू भक्तांच्या भेटीसाठी येतेस त्यांच्या आसपास. तुझ्या या जागृत स्थळी आहे मोठी ऊर्जा, तुझ्याच दारी येऊन पूर्ण होते प्रत्येक इच्छा. हे तुळजापूरच्या आई, आमच्यावर कृपा कर. आमच्या जीवनातील प्रत्येक अभाव दूर कर. आम्हाला दे शौर्य तुझ्या तलवारीसारखे, जेणेकरून अन्याय आमच्या समोर कधीही ना टिके.
आम्हाला दे प्रेरणा शिवरायांच्या निष्ठेची आणि तळमळ दे धर्म आणि स्वराज्याची. जीवनातील प्रत्येक लढाई आम्ही हिंमतीने लढू, सत्याच्या मार्गावरून कधीही मागे ना हटू. आमच्या रक्तात तुझ्या शौर्याचा अंश येऊ दे, आमच्या प्रत्येक कार्यात देशाचे हित होऊ दे. हे स्फूर्ती देवते, आम्हाला असा आशीर्वाद दे, आमच्या हातून सदैव सत्कार्य घडू दे. तूच वात्सल्याची मूर्ती, तूच करुणेचा सागर, तुझ्याच मायेने भरले आहे हे चराचर. आमच्या कुटुंबावर तुझी कृपा होऊ दे, घरात सुख, शांती आणि प्रेम नांदू दे. मुलाबाळांचे तूच रक्षण कर, त्यांच्या प्रगतीवर तुझी नजर धर. घरातील वादविवाद आणि क्लेश दूर कर, आमच्या कुटुंबावर मायेचे छत्र धर. हे आई, तुझ्या लेकरांवर दया कर, आमच्या जीवनात तूच आनंद भर. या स्तोत्र पठणाने तुळजाभवानी आई प्रसन्न होईल, शौर्य आणि धैर्याचा आशीर्वाद देईल. शत्रूची भीती आणि मनातील चिंता जाईल. भवानी मातेचे कवच सदैव रक्षण करील. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठण करील, तुळजाभवानी त्याची झोळी भरेल. हे स्तोत्र म्हणजे आहे शक्ती आणि स्फूर्तीचा संगम. याच्या पठणाने होईल जीवन मंगलमय, अनुपम. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात हे स्तोत्र गायले जावो. तुझ्या कृपेने हा महाराष्ट्र सुखी होवो.
तूच अंबा, तूच माया, तूच रेणुका, तूच भवानी. तुझ्याच विविध रूपांना वंदितो आम्ही मनोमनी. तूच या विश्वाची खरी आहेस चालक, तूच संकटाच्या वेळी होतेस आमची पालक. तुझ्या नावाचा महिमा आहे खूप मोठा, तुझ्या नावानेच फिटतो जीवनातील प्रत्येक तोटा. आम्ही आलो तुझ्या दारी आता रिकाम्या हाती, तूच आमची खरी या जन्माची सोबती. आमची भक्ती, आमची सेवा तूच स्वीकार कर, आम्हाला तुझ्या चरणांशी जागा दे. हे देवी परमेश्वरी, आम्ही आलो तुला शरण, तूच कर आमचे या भवसागरातून तारण. शब्द आणि बुद्धीच्या पलीकडले तुझे रूप, तूच आहेस या विश्वाचे मूळ आणि स्वरूप. आमचे जीवन, आमचे श्वास तुलाच अर्पण, तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व दर्पण. तुझ्या चरणीच आहे खरी सुखशांती, दूर कर आई आमच्या मनातील सर्व भ्रांती. कोटी कोटी प्रणाम हे महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, आई तुळजाभवानी मातार्पणमस्तु.